नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत मार्कंडे हॉस्पिटलला.
आपल्या लघवीतून बाहेर जाण्यासाठी आपल्याला इन्सुलिन लागतं.
आज इथं डायबिटीजवर चालू आहे लेक्चर.
त्यासाठी आपल्याला शुगर आणि शुगरचं लेवल आपल्याला चांगलं लागतं.
स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान मार्फत डायबिटीसवर डॉक्टर साहेब लेक्चर देत आहेत.
बेसिकली आपल्याला जेव्हा आपण जेवण करतो किंवा काय करतो तेव्हा आपली सगळी अन्नातली शुगर पोटात जाते आणि ती नंतर रक्तात मिसळली जाते.
बघा, सगळेजण कसे ऐकत आहेत, बघू शकता तुम्ही.
आता ही रक्तात मिसळलेली जी साखर असते पेशींना उपयोगी नसते, कारण ती फक्त रक्तात जाते.
शुगरवर त्यांनी लेक्चर सांगता, माहिती देत आहेत.
जेव्हा इन्सुलिन घेतो किंवा गोळ्या घेतो तेव्हा ते काय करतं की रक्तातली जी शुगर आहे ती पेशीपर्यंत पोहोचवण्याचं काम ह्या गोळ्या किंवा इन्सुलिन करतं. या डायबिटीसमध्ये नक्की काय होतं तर ह्या गोळ्या इन्सुलिनचा कमी, याच्यामुळं रक्तातली जी शुगर असते ती पेशींपर्यंत पोहोचत नाही, फक्त रक्तातली शुगर वाढत जाते.
डायबिटीसवर त्यांनी आपल्याला माहिती देत आहेत.
याला फक्त डायबिटीस म्हणतात. म्हणजे इन्सुलिन जेव्हा मिळत नाही किंवा जेव्हा रक्तातली शुगर त्या रक्त अंगातल्या पेशींना मिळत नाही तेव्हा रक्तातली शुगर वाढत जाते आणि याला टाईप डायबिटीस म्हणतात. याला दोन प्रकारचे डायबिटीस असतात, टाईप 1 डायबिटीस आणि टाईप 2 डायबिटीस. टाईप 1 डायबिटीस ज्याला म्हणतो आपण की लहान मुलांच्यामध्ये साधारणतः हा डायबिटीस असतो, यांना कंपल्सरी इन्सुलिन द्यावं लागतं, यांना गोळ्यांचा काहीही फायदा होत नाही.
जर कोणी मार्कंडे हॉस्पिटलच्या जर जवळ असेल तर अवश्य यावं.
बरेच पेशंट्स येतात, लहान मुलगा आहे त्याला गोळी द्या, पण ह्या डायबिटीसला इन्सुलिनशिवाय पर्याय नाही.
डायबिटीसवर सरांचं लेक्चर चालू आहे, त्याचा लाभ घ्यावा.
इन्सुलिन म्हणजे त्यांच्यासाठी हे अमृत असतं, जीवन संजीवनी असतं. इन्सुलिनशिवाय या डायबिटीसचा पेशंट्स नाही शकत नाही. आणि ह्या लोकांनी, ह्या मुलांनी पण कंपल्सरी इन्सुलिन चालू ठेवावं लागतं, कारण आज घेतलं आणि उद्या नाही घेतलं, परवा नाही घेतलं की शुगर्स वाढत जातात, अंगातले कीटोनचे प्रमाण वाढत जातं, शुगर्स वाढून बाकीचे परिणाम चालू होतात. मग शक्यतो या जे डॉक्टरनी प्रिस्क्राईब केलेलं औषध आहे, इन्सुलिन आहे, डोसेस आहेत, त्या तशाच्या तसे त्यांनी चालू ठेवावं. हा आपण सगळ्यात जास्त बघतो की टाईप 2 डायबिटीस म्हणजे आपण युजली 40 वर्षाच्या पुढे जे ज्यांना डायबिटीस असतो त्यांना जो प्रकार असतो हा टाईप 2 डायबिटीस असतो. हा टाईप 2 डायबिटीस आपल्या डायबिटीस युजली आपण जेव्हा म्हणतो तेव्हा हा टाईप 2 डायबिटीस असतो. ज्यांचं वय, ज्यांना फॅमिली हिस्ट्री आहे त्यांना जास्त होण्याचे चान्सेस असतात.
ज्यांचं वजन जास्त आहे त्यांना डायबिटीस होण्याचा चान्सेस जास्त होतात असं म्हणतात डॉक्टर साहेब.
डायबिटीस होतो कसा, त्याची काय काय लक्षणं आहेत? वारंवार लघवी होणे, भूक लागणे, तहान लागणे, खूप जास्त तहान लागणे, एस्पेशली रात्री खूप लघवीला जावं लागणे किंवा तहान जास्त लागणे, नेहमी दमलेले असणे, प्रचंड थकवा येतोय, अशक्तपणा येतोय, 100% त्या पेशंटनी शुगर चेक करून घेणं गरजेचं आहे. नंतर काही काही जणांच्या जखमा भरून येत नाही. हॅलो.
हॅलो, बऱ्याच वेळेस जखमा भरून येत नाही. मग डॉक्टर सांगतात की तुमच्या जखमा भरून येत नाही, तुम्ही एकदा शुगर चेक करून घ्या, तर शुगर वाढलेले असतात. बऱ्याच जण अशा पेशंटना शुगर अशा तऱ्हेने लक्षात येतं. काही काही पेशंटना जेव्हा ऑपरेशनला एखाद्या आम्ही सांगतो की डोळ्याचं ऑपरेशन आहे, एकदा शुगर रुटीन करून घ्या, तेव्हा शुगर लक्षात येते. काही काही जणांना अशा काही घटनामुळे किंवा बाकीचे कॅम्प्स करतो आपण, शुगरचे कॅम्प, बीपीचे कॅम्प, बऱ्याच जणांना अशा ठिकाणी लक्षात येतं.
वारंवार लघवीला जाणे, संध्याकाळी सतत भूक लागणे, सतत खाल्ल्यावर सतत जास्त तहान लागते, दिवसाकाळी 10पेक्षा अधिक असेल, नेहमी दमलेले असणे, भरून येणाऱ्या जखमा, जंतू संसर्ग ही डायबिटीसचे लक्षण असे म्हणतात डॉक्टर साहेब.
त्यामुळं शुगर ज्यांना डायबिटीस आहे त्यांना लक्षण असावंच असं काही नाही आहे, पण अशा काही लक्षणं असतील तर 100% तरी शुगर तपासणी करणं गरजेचं आहे. नंतर वजन कमी होणे हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असतो. का 4-6 महिन्यापूर्वी तब्येत त्याची चांगली होती आणि आता वजन खूप कमी होत चाललं आहे, शुगर्स कंपल्सरी चेक करणं गरजेचं आहे. ते लोक आजकाल खूप चेक करतात, कारण घरात डायबिटीस असेल तर ते लोकांना दुसऱ्यांना काही इन्सिडन्स आहे का, जेनेटिक व्हेरिएशन्स आहेत का, इन्सिडन्स आहे का, ते बघण्यासाठी आपण युजली शुगर्स करण्यास सल्ला देतो. पायाला मुंग्या येणे किंवा इव्हन दृष्टी अंधुक होणे म्हणजे कमी दिसणं, याच्यामुळे पण कधी कधी बऱ्याच वेळेला आम्हाला शुगरचं लक्षण करावं लागतं. सगळ्यांना भीती आहे का डायबिटीसची? सगळ्यांना भीती नाही आहे, फार मोठा प्रॉब्लेम नाही, पण ज्यांचं वजन खूप जास्त आहे आणि स्थूल प्रकार म्हणतो, अशा लोकांनी 100% शुगर चेक करणं गरजेचं आहे. त्यांचं काम जास्तचं नाही आहे, कष्ट करायची हे नाही आहे, खूप कष्ट करत नाहीत, एका ठिकाणी बसून काम करतात. एस्पेशली ऑफिसला जाणारे लोक किंवा IT मधले लोक सकाळी 10 ते 5 एकाच खुर्चीवर बसून असतात, व्यायाम नाही, खाणं अवेळ, अशा लोकांना 100% हा मधुमेहाचा रिस्क आहे. ज्यांच्या घरात मधुमेह आहे आहेत किंवा नवीन नवीन आता जे गोष्टी आहेत त्याच्यामुळं कार्बोहायड्रेटचं प्रमाण प्रचंड जात आहे, जेवढं गरज नाही आहे त्याच्यापेक्षा जवळपास 5 पट जातं, अशा लोकांना 100% मधुमेहाची भीती आहे. आता मधुमेह झाला तर नक्की काय करायचं, घाबरून न जाता फक्त एक त्रिसूत्री पाळायची आपल्याला की आपण नक्की काय करायचं, की आहार चांगला ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित डॉक्टर सांगते तसं खाणं आणि पथ्य चालू ठेवायचं, व्यायाम कंपल्सरी करायचं आहे आणि सगळ्यात म्हणजे हे दोन्ही करायचं आहे. सगळ्यात ह्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे आपल्या मधुमेहावर आपण लक्ष द्यायचं. त्याला म्हणतात स्वतः देखरेख करणे, म्हणजे आपण स्वतः लक्ष देणं की माझी शुगर किती, मला अजून काय वाढतोय का, त्रास होतोय का. डॉक्टरांनी सांगण्यापेक्षा आपण रेग्युलरली डॉक्टरकडे जाऊन तपासणी करणे महत्त्वाचं. स्वतः लक्ष ठेवणे हे खूप सध्या आजकाल महत्त्वाचं झालं आहे.
आता ट्रीटमेंटच्या बाबतीत 2 मिनटं सांगतो की एक्झॅक्ट आम्ही काय काय हे करतो. काही काही जणांना गोळ्या घ्याव्या लागतात, काही काही जणांना गोळ्या मॅनेज होतात, चांगली गोष्ट आहे. काही काही जणांना फक्त आजार वाढला आहे असं नाही आहे, इन्सुलिन देतोय म्हणून आम्ही शुगर्स वाढली आहे असं काही नाही आहे. फक्त इन्सुलिन देतोय याचा अर्थ आपण शुगरच्या गोळ्या काम करत नाहीत आणि तुमच्या आरोग्यासाठी इन्सुलिन देणं गरजेचं असतं म्हणून आपण इन्सुलिन देतोय. असं त्याच्यावर लक्ष देते, त्याच्यावर लक्ष ठेवा. नेहमी कुठल्याही तुमच्या डॉक्टरकडे गेले की पहिल्यांदा त्यांना ते सांगतील तुम्हाला की या वेळेला डोळ्याची तपासणी करून घ्या. तर नेहमी लक्षात ठेवा की डोळ्याची तपासणी करून घ्या, कारण बरेच जण म्हणतात की आम्हाला काय डोळ्याला त्रासच नाही आहे किंवा परवाच बघितला आहे, असं नाही आहे. ते डायबिटीसच्या दृष्टीनं शुगरची डोळ्याची तपासणी करणं गरजेचं असतं.
बघा किती गर्दी जमली आहे बघा, लेक्चर ऐकायला बघा किती गर्दी जमली आहे, बघू शकता.
आपल्या पावलांची तपासणी, पायाची तपासणी आपण नेहमी घरात करणं गरजेचं आहे. घरात आपण जसा आरसा ठेवतो तसं एक आपला तळपाय बघायला पण खाली पायाजवळ आरसा ठेवा. वर एक आरशात बघायचं आणि खाली पायात कंपल्सरी आरशात बघायचं की.